नमस्कार, मी रायचंद शिंदे. आपण आहोत नाणेघाटामध्ये. खरं तर दोन हजार वर्षापूर्वीचा देशातला पहिला टोलनाका असं जर कुणी ज्याची ओळख असेल तर याच रांजणाची आहे. आणि आपण पाहतोय आज देशामध्ये शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करतोय. पण मागच्या अनेक वर्षापासून नाणेघाटाची ओळख म्हणून दिवस रात्र ऊन, पाऊस आणि थंडी या सगळ्या वातावरणामध्ये स्वतःचं अस्तित्व टिकून ठेवलेला हाच तो रांजण. खरं तर अनेक वर्षानंतर असा योग आला असणार या रांजणाला, त्याला सजवण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी जर पाहिलं तर माझ्या पाठीमागं सुद्धा आपण पाहतो एक झीप लाईन आहे, नानाचा अंगठा ते पुढच्या साईडला जी टेकडी आहे त्या टेकडीपर्यंत आज अनेक ट्रेकर या ठिकाणी स्वतः या ठिकाणी झीप लाईनहून जाऊन आपलं एक या ठिकाणी प्रात्यक्षिक साज सा सादर कर सादरीकरण करणार आहे. पण आपण जर पाहिलं पूर्ण ह्या रांजणाला आज ज्या पद्धतीने सजवण्यात आलं आहे त्याचं एक वेगळं रूप आज आपल्याला पाहायला मिळतं आहे. अनेक वर्ष या रांजणाने अनेक पर्यटकांना या ठिकाणी या ठिकाणचा इतिहास जागता ठेवला आहे. हाच इतिहास वर्षानुवर्ष अनेक पर्यटक आल्यानंतर पाहत असतात आणि पुढच्या पिढीला सुद्धा सांगत असतात. आणि अशाच पद्धतीने आज या ठिकाणी तीनशे एक्कावन्न फुटाचा जो झेंडा आहे तो सुद्धा ह्या वातावरणामध्ये नाणेघाटाच्या अंगठ्यावरून इथं फडकवण्यात येणार आहे. जुन्नरचे आमदार, खासदार, माजी आमदार हे सगळे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आपल्यासोबत वर्षानुवर्ष अशाच पद्धतीने या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना या नाणेघाटाचं महत्त्व गाईड स्वरूपाने सांगण्याचं काम करणारी काही माणसं आहेत. हे दादा आहेत आपल्यासोबत. दादा, तुमचं नाव सांगा, किती वर्षापासून गाईड आहात?
मी गणू शंकर डामसे, आत्ता सध्या माझं वय पंच्याहत्तर वर्षाचं आहे. मी इथे गेल्या पंचवीस वर्षापासून गाईडकी करतो आणि येत्या दोन वर्षात मला शासनानं आधी त्याला पुरातन विभाग, फारिटे विभाग यांनी मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या सहाय्याने इथं मी सर्वच लोकांना सहाय्य करतो.
पंच्याहत्तर वर्षानंतर तुमच्या आयुष्यातला, पण दोन हजार वर्षानंतर कदाचित ह्या रांजणाला अशा पद्धतीने फुलांचा हार पडलेला असेल, असा काही वे वेगळा योग आहे का? हे तुम्ही कधी पाहिलं होतं का सजवलेलं असं रांजण?
साहेब, मी सांगतोय तुम्हाला, हा माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा पाहिला ही सजावट पाहतोय आणि इथं पहिल्यांदा हा झेंडा इथं उभा राहतोय, प्रजासत्ताक दिन साजरा होतो या नाणेघाटावर. ही एक मला अभिमानाची गोष्ट आहे. मी इथलचा गाईड आहे आणि लोकांना सर्व इथलचा सातवाहनकालीन पहिल्या शतकापासूनचा आजपर्यंत इतिहास सांगतोय. आणि इकून पाहिलं तर ही सह्याद्री आहे, तर इकून खंडाळा, लोणावळा, भीमेशंकर, मच्छिंद्र गोरख, सिद्धेगड, औफाघाट, दाराघाट, शेजारी जीवदान किल्ला लहान नाणेघाट आहे. उत्तरेकडे पाहिलं तर भैरवगड, भैरवगड शेजारी माळशेज घाट, हरिश्चंद्रगड, कोंबाडगड, आजोबा रतनगड, कळसुबाईपर्यंत हा दक्षिण उत्तर सह्याद्री आहे. आणि ह्या सह्याद्रीतला हा नाणेघाट आणि इथे आज ध्वजारोहण होतो, ही माझी अभिमानाची गोष्ट आहे.
अभिमानाची गोष्ट आहेच, पण इतक्या वर्षामध्ये तुम्ही या ठिकाणी हा इतिहास सांगण्याचं काम करताय.
पुढच्या काळामध्ये नाणेघाटाचं किंवा आजच्या ह्या या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे याचं काय वेगळेपण असणार आहे?
सर, एक सांगतोय, इथं यापूर्वी रस्ता नव्हता रस्ता नव्हता नंतर हा केंद्र पर्यटन केंद्र शरददादा सोनवणे आमदार झाले आणि त्याच काळात त्यांनी पर्यटन केंद्र म्हणून हे घोषित केलं नाणेघाट आणि जीवधन किल्ला, सह्याद्रीचा नाणेघाट, जीवधन किल्ला, जुन्नर तालुका पर्यटन केंद्र घोषित झालं. याच्यात काहीतरी कायापालट होईल असं मला अपेक्षा आहे.
नक्कीच. तर जसं गाईड आहेत ते सांगतायत का सह्याद्रीच्या पर्यटनामध्ये किंवा जुन्नरच्या पर्यटनामध्ये कायापालट होणार आहे आणि तेच मूळ हेतू या निमित्ताने आहे. खरं तर हा सगळा योग जुळून आणला आहे ठाणे जिल्ह्यातील सह्यागिरी ॲडव्हेंचर क्लब जी संघटना आहे यांच्या वतीने हा सगळा योग जुळून आणण्यात आला आहे. ह्या सकाळी आज या ठिकाणी ही सजावट करण्यात आलेली आहे, काही महिलांनी ती केलेली आहे आणि आज या ठिकाणी ज्यावेळेस ध्वजारोहण होईल त्यावेळेस हा एक मानाचा तुरा असेल जुन्नरच्या पर्यटनामध्ये. जुन्नर पर्यटन वाढीसाठी हे सगळे प्रयत्न आहेत. मी ह्या बाजूला जर पाहिलं तर याच सह्याद्री ॲडव्हेंचरच्या काही मुली आणि महिला आहेत, त्यांनी या ठिकाणी रांगोळ्या टाकण्याचं सुद्धा काम सुरू केलेलं आहे. खालच्या बाजूला आपण ते सुद्धा क्लोज दाखवणार आहे. पण जुन्नरच्या इतिहासामध्ये, जुन्नरच्या मानामध्ये आणि एकूणच या सगळ्या पर्यटनामध्ये या गोष्टीमुळे नक्कीच मोठा फरक होणार आहे. काही दिवसापूर्वी हा रांजण अक्षरशः ऊन, वारा, पाऊस यामध्ये अस्ताव्यस्त पडलेला होता, पण फॉरेस्ट, वन विभाग आणि आर्कॉलॉजी या सगळ्यांच्या मदतीने याला एक चांगलं स्वरूप मिळतंय. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी हा चौथरा उभारण्यात आलेला आहे आणि वर्षानुवर्ष हा ऊन पाऊस झेलणारा रांजण आता एक वेगळ्या दिमाखात उभा आहे. त्याला पुढं जाऊन जुन्नरच्या पर्यटनामध्ये एक वेगळं नावसुद्धा मिळणार आहे.